महाकाय होर्डिंग पडल्याने चौदा जणांचा मृत्यू झालाय तर अनेक जण जखमी झाल्याची घटना मुंबई घाटकोपर पर परिसरात घडली या घटनेनंतर कल्याण डोंबिवली परिसरात चौकाचौकात रस्त्याच्या कडेला उभारण्यात आलेल्या भल्या मोठ्या होर्डिंगचा प्रश्न देखील ऐरणीवर आलाय याबाबत शिवसेनेचे प्रमुख रवी पाटील यांनी महापालिकेने अनधिकृतपणे उभारलेल्या होर्डिंगवर कारवाई करत नाही महापालिकेचे अधिकारी मध्ये बसून काम करतात होर्डिंग लावताना कोणतेही निकष कोणतीही उपाययोजना केली जात नसल्याचा आरोप तर दुसरीकडे उपायुक्त धैर्यशील जाधव यांनी आठवड्यापूर्वीच होर्डिंगबाबत बैठक घेण्यात आली आहे होर्डिंगचे ऑडिट करण्याचे आदेश संबंधितांना देण्यात आलेत त्याचप्रमाणे अनधिकृत होर्डिंगवर कारवाई सुरू होणार असल्याचे सांगण्यात आले मुंबईमधील घाटकोपर परिसरात काल वादळी वाऱ्यामुळे भले मोठे होर्डिंग कोसळल्याने जणांचा मृत्यू झाला तर पन्नास अधिक जखमी झाल्याची घटना घडली या घटनेनंतर कल्याण डोंबिवलीमधील चौका चौका जागोजागी रस्त्याच्या कडेला लावण्यात आलेल्या महाकाय होर्डिंग प्रश्न देखील ऐराणीवर आलाय कल्याण मुंबई शहरात नव्वद टक्के होर्डिंग हे अनधिकृत असल्याचा आरोप शिवसेनेचे शहर प्रमुख रवी पाटील यांनी केलाय याबाबत बोलताना रवी पाटील यांनी होर्डिंग लावण्याबाबत कोणतेही निकष पाळले जात नाहीत कारण अधिकारी ए सी केपीमध्ये बसून कामं करतात सुरक्षिततेचे कोणतेही उपाययोजना केली जात नाही मुंबईतील घटना अत्यंत दुर्दैवी आहे त्यात निष्पाप लोकांचा बळी गेला आहे अशी घटना कुठेही घडू नये त्याची काळजी घेण्यासाठी प्रत्येक महापालिकेने बेकायदा होर्डिंग आहेत त्यावर तातडीने कारवाई झाली पाहिजे शहराचे विद्रुपीकरण करणाऱ्या होर्डिंगवर कारवाई झाली पाहिजे महापालिकेत आय ए एस अधिकारी आल्यावर आपण खुश झालो होतो या शहराचा कायापालट होईल आयुक्त सक्षम अधिकारी म्हणून कार्यरत आहेत मात्र त्यांच्या हाताखालचे अधिकारी हे पूर्णपणे ए सी केबिनमध्ये बसून काम करतात रस्त्यावर उतरून काम करीत नाही नगरविकास खात्याने होर्डिंगची नियमावली दोन हजार बावीस साली बनवली होती त्या त्याचं पूर्णपणे उल्लंघन करून नव्वद टक्के बेकायदा होर्डिंग लागलेले आहेत ला त्याच्यानंतर मुंबईत जे घडले ते कल्याण डोंबिवलीत घडू नये मुख्यमंत्र्यांनी तात्काळ आदेश दिले आहे की ज्या जागेवर होर्डिंग आहेत त्या जागा कुणाच्या आहेत त्याचे स्ट्रक्चरल ऑडिट करून शहराचे विद्रुपीकरण थांबवावे ही आमची मागणी आहे याबाबत के डी एम सीचे उपायुक्त धैर्यशील जाधव यांनी महापालिका हद्दीतील अधिकृत होर्डिंग धारकाची एक बैठक आयुक्तांनी नुकतीच घेतली आहे त्याचे स्ट्रक्चरल ऑडिट करणे आणि त्याच्या सुरक्षिततेचा उपाययोजना करणे याच्या सूचना होर्डिंग धारकांना देण्यात आल्या आहेत त्याप्रमाणे महापालिकेकडून कारवाई केली आहे त्याचबरोबर बेकायदा होर्डिंग काढण्यासाठी सहाय्यक आयुक्तांना प्रभाग स्तरावर आयुक्त इंदुराणी जाखड यांनी आदेश दिले त्यानुसार बेकायदा होर्डिंग काढण्याची कारवाई केली जाणार आहे असे सांगितले कालची घटना ही अतिशय दुर्दैवी घटना आहे निष्पाप लोकांचा बळी त्या ठिकाणी मुंबईमध्ये गेलेला आहे आणि अशी दुर्घटना कुठेही घडू नये याची काळजी घेण्यासाठी प्रत्येक महापालिकेने जे अनोद्रिकित होर्डिंग्स आहेत त्या अनोद्रिकित होर्डिंगवर तातडीने कारवाई झाली पाहिजे कल्याण डोंबली महापालिकेमध्ये इतक्या मोठमोठ्या होर्डिंग दिसतात या शहराचं विद्रुपीकरण झालेलं आहे मी माननीय आयुक्त महोदयांना विनंती करेन की आपण आय एस अधिकारी आल्यानंतर आम्ही सर्व कल्याण डोंबलीकर खुश झालो होतो की या कल्याण शहराचा कायापालट होईल आणि या कल्याण शहराचा कायपलट करण्यासाठी आपण सक्षम अधिकारी म्हणून या ठिकाणी कार्यरत आहात परंतु जे आपले खालचे अधिकारी आहेत ते पूर्णपणे ए सी कॅबिनमध्ये बसून कामकाज करतायत रस्त्यावर कोणी उतरत नाही आहेत आणि आज जर आपण रस्त्यावर पाहिलं तर ज्या होर्डिंगची नियमावली नगरविकास खात्याने दोन हजार बावीस साली बनवली होती त्याचं पूर्णपणे उल्लंघन करून नव्वद टक्के जवळजवळ अनधिकृत ज्या होर्डिंग्स आहेत त्या कल्याण शहरामध्ये लागलेल्या आहेत याच्यानंतर कल्याण डोंबोलीमध्ये जे मुंबईमध्ये घडलं ते घडू नये याच्यासाठी तात्काळ काल मुख्यमंत्री साहेबांनी आदेश दिलेले आहेत की तात्काळ ज्या जागेंचे जा सर्वेक्षण करून त्या कुणाच्या आहेत किती अनुदुखित आहेत त्याचं स्ट्रक्चर ऑलिट झालं पाहिजे अशा प्रकारच्या सूचनासुद्धा दिलेल्या आहेत आणि तात्काळ याच्यावर कारवाई करून या शहराचं विद्रुपीकरण थांबवावं हीच हात जोडून आम्ही आयुक्त महोदयानं विनंती करतोय माननीय आयुक्त महोदया कल्याण डोंबोली महापालिका डॉक्टर इंदुराज मॅडम यांनी मागच्या आठवड्यामध्ये होर्डिंगच्या स्ट्रक्चरल ऑडिटबाबत संबंधित होर्डिंगचे मालक यांना सूचित करण्यात सांगितलं होतं त्याप्रमाणे आपण सदर होर्डिंगचे जे मालक आहेत जे आधे अधिकृत होर्डिंग आहेत त्याच्या बाबतीतला हा विषय त्या संबंधितांना आपण कळवलेलं आहे येत्या पंधरा दिवसामध्ये त्यांनी स्ट्रक्चरल ऑडिट करून त्याचं प्रमाणपत्र या कार्यालयाकडे कर सादर करायचं आहे आणि जेणेकरून आपत्तीच्या कालामध्ये अशा प्रकारची कुठलीही दुर्घटना घडणार नाही त्याचबरोबर जे अनाधिकृत होर्डिंग्ज आहेत त्याच्यामध्ये आयुक्त महोदयांच्या निर्देशानुसार मागच्या आठवड्यापासूनच आम्ही कारवाई सुरू केलेली आहे आणि जे अनाधिकृत आढळून येतात त्या बाबतीमध्ये आम्ही संबंधित प्रभागाधिकाऱ्यांना निर्देश दिलेले आहेत त्यामध्ये जी कायदेशीर कारवाई आहे नोटीस देणं आणि ते निष्कासित करण्याविषयी समजाला कळवणं त्या सर्व बागेमध्ये आपली कारवाई सुरू आहे येत्या आठ ते दहा दिवसामध्ये ब्युरो रिपोर्ट कल्याण कलमभूमी न्यूज